Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सिन्नर तालुका भाजपचे प्रभारी जयंत आव्हाड यांनी तरुणीस अश्लील व अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केल्याचा एक व्हिडिओ शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी सोशल मीडियावर पोस्ट केला. या व्हिडिओनंतर सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. हेच का भाजपचे संस्कार, अशा प्रतिक्रिया नेटकरी यांनी दिल्या. दरम्यान या प्रकरणी जयंत आव्हाड यांनीही सिन्नर पोलीस ठाण्यात संबंधित तरुणीविरुद्ध तक्रार अर्ज दिला आहे. व्हिडिओ पोस्ट करताना अंधारे यांनी म्हटलंय की संस्कार बघा भाजपाचे. कष्टकरी माय माऊली कार्यालयात झाडलोट फरशी कामाचा दीड महिन्याचा पगार मागण्यासाठी गेली असता सिन्नरचा भाजप प्रभारी जयवंत आव्हाडने त्या तरुणीस अश्लील व अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. या महिलेची तीनशे चोपन्ननुसार विनयभंगाची तक्रारही पोलीस स्टेशनने घेतलेली नाही. आव्हाड यांची पोलीस स्थानकात ही तक्रार. दरम्यान ही पोस्ट व्हायरल झाल्यानंतर जयेंद्र आव्हाड यांनी सिन्नर पोलीस ठाण्यात दिलेला अर्ज समोर आला असून त्यात म्हटलंय की सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचे कार्यालय गाळा नंबर बारा ऑब्लिक तेरा सूर्योदय संकुल इथं आहे. इथं काम करणाऱ्या तरुणीने कार्यालयातील एक लाख रुपये चोरले. ही चोरी उघड झाल्यावर तिनं पैसे चार दिवसात आणून देईन असे सांगितले, मात्र पैसे दिले नाही. ते परत मिळवून द्यावे असं अर्जात म्हटलं आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
काहीच गरज नाहीये.
अरे ती मोठमोठ्याने आवाज वाढवून बोलून राहिली नाही का?
नाही दादा, अशा शिव्या देणं आईवर जायचं नाही दादा.
आम्ही तिला सांगतो, तुझे तुझे कामाचे
तिच्यावर गेली असती गोष्ट वेगळी असती.
तुझे कामाचे दिवस किती खाडे, तू दररोज एक वाजता निघून जायची.
आईवर जायचं नव्हतं.
तू बोल.
ऑफिसला आहे. बहीण आहे माझी.
मला समज प्लीज.
कधी रात्री भर राहील?
माझी घरची बहीण आहे माझी.
ठीक आहे.
कधी रात्री दहा वाजता? ए बाबा, आम्ही काय दहा वाजेपर्यंत ऑफिस चालवलं का इथं? हा? ये ये इकडे इकडे, तुला सांगतो इकडे. अरे दादा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.